प्रहार मिलिटरी शाळेत रविनगर येथे दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1971च्या भारत पाक युद्धातील ऐतिहासिक विजयानिमित्त हा दिवस शौर्य आणि देशभक्तीच्या भावनेने प्रेरित करत विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. या विशेष कार्यक्रमात यंदा विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा देखील सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे निवृत्त लेफ्टनंट कर्नल महेश प्रभाकर देशपांडे, सुभेदार मेजर हेमराज खापरीकर, ग्रुप कॅप्टन श्रीराम बढे, संस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र काकभट, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वंदना कुलकर्णी तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारतपूजन करण्यात आले. तसेच अमर जवानला पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे रोप व सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. आपल्या प्रेरणादायी भाषणात 1971च्या युद्धातील वीरगाथा सांगितल्या आणि विद्यार्थ्यांच्या कर्तव्यनिष्ठेची शिकवण दिली. त्याचबरोबर त्यांनी दहावीनंतर पुढे काय आणि NDA बद्दल विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात देशभक्तीपर गीताचे गायन विद्यार्थ्यांनी सादर केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यात आला. राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्हे व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. प्रहार मिलिटरी स्कूलमध्ये आलेल्या प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांच्या जिद्दीचे कौतुक करत क्रीडा आणि शिक्षण याचा समतोल साधण्याचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गाण्यामुळे उपस्थितांमध्ये अभिमानाची भावना जागृत झाली. कार्यक्रमाच्या समारोपाला शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी 1971च्या युद्धातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली आणि देशसेवेची प्रतिज्ञा घेतली. विजय दिवसाचा हा उत्सव शाळेतील विद्यार्थ्यांसाठी केवळ देशभक्तीची प्रेरणा नव्हे, तर त्यांच्या मेहनतीचे आणि जिद्दीचे फळ म्हणून सन्मान मिळाल्याचा अभिमानाचा क्षण ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका वैशालाक्षी पैदोपती यांनी केले. तसेच वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मुलांना विजय दिवसबद्दल आज डिफेन्स फोर्सेसमध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहे आणि त्यासाठी कशी काय तयारी करायची ह्याच्याबद्दल त्यांना सांगण्यात आलं आहे. त्यांना हे सांगण्यात आलं आहे की डिफेन्समध्ये जाणं आपल्याला असं वाटते कठीण आहे, पण कठीण आपण करतो. आपण जर का बरोबर काय म्हणतात, कन्सिस्टंटली जर का प्रयत्न केले, मेहनत केली, तर तेवढं कठीण नाही आहे जेवढं आपल्याला वाटते. ठीक आहे, तर त्यांना सांगण्यात आलं आहे की दहावीनंतर काय ऑपॉर्च्युनिटीज आहे, ग्रॅज्युएशन लेवलला काय ऑपॉर्च्युनिटीज आहे, हे सगळं त्यांना सांगण्यात आलं आहे.
आजच्या विजय दिवस पर्वबद्दल देशपांडे सरांनी डिफेन्समध्ये कसं एंट्री करायचं त्याबद्दल योग्य मार्गदर्शन सांगितलं आहे आणि विशेष करून शिबी बेरर प्रहार मिलिटरी स्कूलमध्ये हे खूप योग्य गाईडलाईन देत आहेत, त्यांच्याबद्दल धन्यवाद.
प्रहार मिलिटरी स्कूल ही नागपुरातील एक प्रतिष्ठित शाळा आहे आणि आम्ही वेळोवेळी असे मार्गदर्शन स्टुडंटसाठी आयोजित करत असतो आणि निश्चितच आमच्या शाळेतील मुलं पुढे डिफेन्समध्ये सिलेक्ट होतील अशी मी आशा व्यक्त करतो.
जय प्रहार. आज विजय दिवस इस पर्व पर हमारे यहाँ मेन चीफ गेस्ट के रूप में उपस्थित थे लेफ्टिनेंट कर्नल MP Deshpande sir, जिन्होंने बच्चों को 1971 वॉर के बारे में इंफॉर्मेशन भी दी और साथ ही एनडीए में किस तरह से हम 10वीं, 12वीं और उसके बाद के लेवल में कैसे आगे जा सकते हैं, इस बारे में सारी इंफॉर्मेशन बच्चों को और पालकों को दी. इसके साथ ही हमने आज 50 से भी ऊपर बच्चे जो डीएसओ में स्टेट लेवल के ऊपर खेल कर आए हैं, उन सभी का सम्मान किया है. इसके लिए उनका भी, पालकों का और हमारे शिक्षकों का, शिक्षकेतर कर्मचारियों का, सबका बहुत आभार, क्योंकि उन्हीं के अथक प्रयासों की वजह से ये दिन आज आया है कि हम इतने अच्छे, इतने लोगों का, इतने बच्चों को हम फेलिसिटेट कर पाए हैं. धन्यवाद एंड विजय दिवस की फिर से एक बार बहुत बहुत शुभकामनाएं.